यांची शपथ घेऊन सांगतो की एक बी कंत्राटी भरतीवाला इथं ठेवणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दीपक भाई तुम आगे बढ़ो, दीपक भाई तुम आगे बढ़ो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा
जय असो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. जय असो. जय असो. जय असो.
नमस्कार, लोकात्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अंबड पंचायत समितीत पॅन्थर सेनेचे आंदोलन सुरू. अंबड अंबड पंचायतीत ग्राम रोजगार सेवकाकडून कंत्राटी इंजिनियराची कामे करून घेतली जात असल्याच्या अनियमितता विरोधात ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे आंदोलन आजपासून सुरू झाले आहे. आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळपासून सकाळी अकरा वाजल्यापासून पंचायत समिती कार्यालयासमोर आंदोलनास सुरुवात झाली असून पॅन्थर सेनेचे जिल्हा युवक अध्यक्ष लक्ष्मण पाटील थेटे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झाले आहेत. आंदोलनकर्त्याचा आरोप आहे की कंत्राटी इंजिनियर भरती करूनही त्यांना प्रत्यक्ष कामावर ठेवले जात नाही. शाळा दुरुस्ती, शौचालय कामे, बांधकामे याची पाहणी व मोजमाप करण्यासाठी जबाबदारी ग्राम रोजगार सेवकाकडून करून घेतली जात असून हा प्रकार नियमबाह्य आहे. या प्रकरणी तातडीने चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी पॅन्थर सेनेचे आंदोलन सुरू आहे.
जे आंदोलन चालू आहे तुमचं पंचायत समिती अंबड, या संदर्भात काय सांगणार?
साहेब, घरकुल नेमण्यात आलेल्या कंत्राटी भरतीचे इंजिनियर आहे त्यांचा लाचारीपणा आणि त्यांची एक टक्केही मानसिकता नसल्यामुळे आम्ही आज रोजी इथं उपोषणाला बसलेलो आहे. मी ऑल इंडिया पॅन्थर सेना जालना जिल्हा युवक अध्यक्ष लक्ष्मण पाटील थेटे दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी घरकुल लाभार्थ्याची परेशानी बघता आम्ही निवेदन दिलं होतं. त्याच्यानंतर आम्ही पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समितीसमोर तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून उपोषणाला बसलो. बसल्यानंतर पाच वाजेपर्यंत त्यांनी तोडगा काढला, जेवढे लाभार्थी होते त्यांचे कामं करून दिले. पवन म्हस्के याला निलंबित करून टाकलं. त्याच्यानंतर त्यांनी वारे इंजिनियर हा रोहिलागड सर्कलमध्ये त्याची नेमणूक करण्यात आली. त्याला चार्ज घेऊन जवळपास वीस दिवस झालेले आहे, त्याची एकही चक्कर सर्कलमध्ये नाही. आणि जर त्यांनी कामं केलेले असेल तर ते पैसे घेऊन त्याच लोकांचे कामं केलेले या वीस दिवसाच्या कालावधीमध्ये. याच्यामध्ये त्यांचं असं झालं, जर जाय मोक्यावर किंवा स्पॉटवर घरकुलाच्या हप्त्यासाठी ते जर गेले आणि लाभार्थ्याला म्हणले, एखाद्या लाभार्थ्याचं पाच वर्षापूर्वी किंवा त्याच्या अगोदरचं जर बांधकाम असेल तर त्याला ते पैशाच्या लालचेपोटी सांगणार, साहेब हे तुमचं बांधकाम जुनं आहे, हे बांधकाम तुमचं नवीन नाही. मग पैशाच्या लालचेपोटी त्याचा फोटो फक्त त्याच्या समोरच काढणार, पण नंतर तो अपलोड करणार नाही. यांच्या फक्त अशा एक चुका नाही तर हजार चुका आहेत, जे की लाभार्थी सहा महिने झाले, आठ महिने झाले यासाठी परेशान आहे घरकुलाच्या हप्त्यासाठी. याच्यामध्ये आम्ही एक असा निर्णय घेतला जे की ग्रामपंचायतला पाच ते सहा महिन्यापूर्वी किंवा आठ महिन्यापूर्वी पंचायत समितीनं असे आदेश काढले होते, ग्रामपंचायत मधले जे डाटा ऑपरेटर आहे की त्यांना जे नवीन पंचायत समितीमार्फत घरकुल आले त्यांच्या रजिस्ट्रेशनसाठी जर जास्त लोड होत होता, त्यावर त्यांनी पंचायत समितीनं सुचवलं की डाटा ऑपरेटरलाच रजिस्ट्रेशनची अथॉरिटी देण्यात यावी. तर मला एक सांगायचं आहे पंचायत समितीला यामधून की जर डाटा ऑपरेटरला सध्या गाव पातळीवर कोणतेही कामं नाहीये, जर हीच अथॉरिटी त्यांनी प्रत्येक गावातल्या एका डाटा ऑपरेटरला जर दिली तर याच्यामध्ये इंजिनियर लोकांची गरज पडणार नाही, लाभार्थ्यांचा वेळ वाचल. जो तो त्या त्या गावचा डाटा ऑपरेटर जे ज्यांचे ज्यांचे बिला बाकी असेल तो लवकर टाकण्याचा प्रयत्न होईल. आणि राहिला विषय दुसरा, याचे कंत्राटी भरती केलेले इंजिनियर आहे, माझी शासनाला विनंती आहे की आम्हाला पाच वाजेपर्यंत लेखी स्वरूपात यांना निलंबित केल्याची पोच पावती लागेल, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. मी आज रोजी गौतम बुद्धाला साक्ष मानून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेऊन सांगतो की एक बी कंत्राटी भरतीवाला इथं ठेवणार नाही, तोपर्यंत उठणारही नाही या उपोषणावरून.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.